हजाराची कोणी देत नाही, कोणत्याच बाजारामध्ये नाही आहे.
मित्रांनो, छोटू सेट यांच्या दावणीवरील ही जोडी आहे, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे.
कोणत्या बाजारामध्ये नाही आहे सत्तर आणि एकाहत्तर हजाराला. फक्त आपल्याला बदलीवर आलेले आहे म्हणून आपल्याला द्यायचे मनापासून. नाही तर हे ऐंशी ला नव्वदला पण आपण देत नाही. फक्त सत्तर हजाराला द्यायचे आपल्याला.
सत्तर हजार द्यायचे फक्त, चार चार दात वासर सत्तर हजार.
चार चार तास वासर हो, फायनल किंमत आहे सत्तर हजाराची.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर क्वालिटीचे वस्त्रे आणि गा, गाड्या वकरा झोपून देणार सेट.
इथं चाप बांधून देतो, झुकून देतो दादा. पहा वासर, बघा वासर, फक्त एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे फायनल. चार चार तास वासरे झुकून देतो इथं गाड्याला चाका बांधून.
एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार किंमत आहे फायनल.
पहा वासरांची झलक, पहा वासर जात पहा.
चला सबसे अलग
ते सांगतो आपण
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो आणि मोठ्या मापाचे उच्च नळीचे वासर आहे मित्रांनो.
ऐंशी हजाराला हे चालू आले म्हणून द्यायचे मनापासून.
अभी चालू आहे करके अभी आहे.
ए बाजूला सरकार, असे आडे उभे करू नका. पहा वासरा, बस जास्त लांब नका देऊ.
छोटू सेट यांच्या दावणील वासरे आहे मित्रांनो हे आणि एकच नंबर क्वालिटीचे वासरे आहे. सत्तर हजार रुपये फिक्स किंमत सांगितलेली छोटू सेटने.
कोणते ते ना म्हणत नाही अंकुश इकडे.
हे बघा दादा, हे ना हे सांगायचे पासष्ट हजार रुपये.
सांगायचे पासष्ट हजार आहे.
चुकी झाली, एकाहत्तर पंच्याहत्तर सांगायचे, पासष्ट ला द्यायचे फक्त आपल्याला, फक्त पासष्ट हजार द्यायचे.
हा, एकाहत्तर पंच्याहत्तर,
हे बघा यांचे सांगायचे नव्वद पंच्याण्णव आहे, फक्त आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायचे फायनल.
पासष्टला फायनल द्यायचे, पंच्याहत्तर हजार द्यायचे,
हो फायनल पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायचे. हे बघा यांचे सांगायचे पंच्याहत्तर ऐंशी, हे फक्त आपल्याला पासष्ट हजार रुपयाला द्यायचे दोघं.
पंच्याहत्तर आणि सांगायचे पासष्ट हजार. दाताला काही सेट आहे?
हे दोनदा चारदा दे.
हो, गाड्या वकरायला चालू आहे.
हा नाही, यांची बोली नाही दादा.
नाही नाही का?
शेतकऱ्याला काहीतरी खोटं बोलून द्यायचा तो विषय नाही. हे वासर आहे, हे बाजारातली गोडगोड निपाणी संख्येची रायबागची खरेदी.
बराबर आहे, जे खरं आहे ते खरं आहे. हा हा हा
हे आपण त्यांना झुपलेलं नसतं म्हणून आपण दोनदा चारदा वासरांची बैलांची गॅरंटी देतो, पण वासरांची गॅरंटी देऊ शकत नाही.
हा हा
हे बघा हे दोघं पासष्ट हजाराचे, हे पंच्याहत्तर हजाराचे, हे पासष्ट हजाराला आहे.
बराबर आहे. पासष्ट हजार, पंच्याहत्तर हजार, हे पासष्ट हजार.
हे हा हे चालू आहे, हे गाड्याला वकराला चालू आहे.
गाड्या वकरायला चालू आहे.
हे गाडी हे इथं झोपून देतो आपण गाड्याला, चाकं भरून देणार.
हा हा एटी झोपून देत असता. हा,
हे पासष्टला आहे, हे पंच्याहत्तरला आहे, हा हे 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 पण पासष्ट हजाराचे.
पंच्याहत्तर हजार, पासष्ट हजाराची
हे बघा हा दिलेला एक्केचाळीस हजाराचा.
दिलेलं आहे एक्केचाळीस हजार.
हा यवतमाळला गेलेला आहे,
यवतमाळला मित्रांनो बघू शकता फुल करंट वासरू आहे आणि
यवतमाळ. आपण मागता पस्तीस हजाराचा, आपण फायनल एक्केचाळीस हजार रुपये सांगितलेले.
पस्तीस हजारला मागताय, एक्केचाळीस हजार सांगितलेले आहे.
आधार आपण यवतमाळवालेच मागताय, येत आहे ते आता जवळ आलेले, त्यांना हे वासरू दिलेले आहे आपण एक्केचाळीस हजारात.
हा हा बरं, एक्केचाळीस हजार दिलेलं आहे वासरू. मित्रांनो वासरू बघू शकता एकच नंबर आहे,
आपण मागतोय पस्तीस हजाराचा, आपण एक्केचाळीस हजार घेणार आहे. आधात आहे हे दोघं वासरू, हे दोघं आधात आहे.
आदात वासरू आहे.
हा तर शर्यतीला, हा तर शर्यतीला चालणार हो, हे वासरू शर्यतीला चालणार आहे.
दमवलं
याला सोडा रे.
मित्रांनो वासरू बघू शकता एकच नंबर क्वालिटीचं वासरू आहे,
हे नव्वदला सोडायचे, चार चार दात वासरे हो, चार चार दात नव्वद.
रेसिंगचं वासरू आहे मित्रांनो बघू शकता एकच नंबर क्वालिटीचं आहे.
वासराची झलक. यश ना दादा, वासराची झलक बघा या, बघा वासराची झलक. हे शर्यतीचं वासरू आहे.
शर्यतीचा वासरू आहे. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचं शर्यतीचं वासरू आहे. छोटू शेठ यांच्या दावणीवरील वासरू आहे.
हे यवतमाळचे जाधव आहे.
यवतमाळचे जाधव.
हो, जाधव आहे, येत आहे ते.
हा,
त्यांना दिलेला फक्त एक्केचाळीस हजाराला.
एक्केचाळीस हजार दिलेलं आहे.
हो, आता येत आहे दहा मिनिटं, दहा मिनिटं येतील. आधा द्या, आधा. प्युअर करंट वासरू आहे, शर्यतीला चालणार हे वासरू.
करंट वासरू आहे.
आपल्या भरोश्यावर त्यांनी घेतलेलं हे वासरू.
बरं बरं.
हे तळपायापासून तर टोकापर्यंत, शिंगापर्यंत एकदम सुपर आहे.
हम्म हम्म. एकच नंबर क्वालिटीचं आहे.
काळे खोडीचं आहे, हे एकदम सुपर आहे.
हम्म हम्म.
निकोप आहे, निकोप.
मित्रांनो बघा, निकोप वासरू आहे. एक एक एक्केचाळीस हजार दिले मित्रांनो. हे छोटू शेठ दावणीवर वासरू आहे.
फुल करंट वासरू आहे.
मित्रांनो बघू शकता, या जोडीचा तर व्यवहार आहे.
अरे बासरे,
अरे अरे खाली शेत पडेल.
दादा बोलून काही फायदा नाहीये, फक्त शब्द गेलेला आहे मुलाचा.
पडव पडव नका करा रे भाऊ.
दादा एकसठ आणि बासष्ट म्हणताय ते, अमरावतीहून आलेले एकसठ आणि बासष्ट म्हणताय. आपण पासष्ट हजार रुपयाला शब्दाचा मान केलेला आहे.
एकसष्ट बासष्ट हजार म्हणताय. पासष्ट हजार.
हा, नाही देत, नाही देत, घाबरू नका, घाबरू नका.
हे बास- बासष्ट हजारला टोका जाऊ द्या.
बासष्टला आणि एकसष्टला देत नाही. वासराची क्वालिटी बघा, फक्त शब्द दिलाय म्हणून हा शब्द आहे. वासर बी ना दादा दोघा एकदम क्वालिटी. असे कुठे भेटताय पासष्ट आणि बासष्ट हजाराचे? बरं बोला बरं दादा, तुमचे बी एकसष्ट जाऊ द्या आणि माझे बी पाच.
मित्रांनो या जोडीचा व्यवहार आहे आता.
हो द्या, हे बासष्ट बासष्ट हजारला टोका.
नाही नाही नाही, बासष्ट नाही, नाही नाही, पासष्ट पासष्ट नाही दादा, ही तुमची नोट फिरून या, भाव काढून या, मग घ्या, भाव काढून या.
हो, बासष्ट हजारला जाऊ द्या.
दादा ही बासष्टला मागणी झालेली आहे. आपण पासष्ट हजार रुपयाला एक रुपया सुद्धा कमी घेणार नाही.
बासष्ट हजारला.
तो ज्यांना पटलं तो घेणार आहे.
पासष्ट हजार रुपयाला.
पासष्टला कमी होणार नाही यांची किंमत.
मित्रांनो बघू शकता, पासष्ट हजार सांगितलेले.
फक्त द्यायचे मनापासून म्हणून हा शब्द आहे. हे पासष्टला आहे, हे पंच्याहत्तर हजाराला आहे.
हे पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार.
कोणीही घेऊ द्या, कोणीही घेऊ द्या.
हजाराचे. मित्रांनो बघू शकता, हे पंच्याहत्तर हजार.
उभे करा. चला दादा बोला बोला, बोलत राहा. कोणत्या पाहिजे? पासष्ट फायनल सांगितले, पासष्टला द्यायचे आणि हे पंच्याहत्तर हजारला द्यायचे. हे दोन दोन दात वासर आहे दादा. हा, एक सारखे राम आणि श्याम आहे. वासरांची क्वालिटी.
घेऊन टाकू सत्तरला.
सत्तरला द्यायचे.
जाऊ द्या.
बघा आमच्या मुलाचा शब्द गेला खलील शेठचा, हे सत्तरला देऊन टाकून हे पासष्टला देऊन टाकू म्हणे फायनल.
हम्म. हा,
हा,
एकसष्ट ला मागताय.
एकसष्ट हजाराची मागणी झालेली आहे अमरावतीवाल्यांना.
एकसष्ट हजाराची मागणी झाली आहे.
पासष्ट हजार सहा विचार करताय आणि जाणार चारी वासरं जाणार आहे आपले.
शंभर टक्के.
हो, सत्तर आणि पासष्ट आकडा दिलेला आहे.
मित्रांनो वासर बघू शकता, पूर्ण वासर बघू शकता.
हे दोन पण आण रे. चला हे बी देऊन टाकू पासष्ट हजाराला.
अरे
हे पासष्ट सांगायचे, फक्त एकसष्ट हजार रुपयाला देऊन टाकू हे पण.
पासष्ट हजार सांगायचे.
हो, हे चालू देऊ का त्यांना? या बाबा, हे चालू घेऊन जा इकडे, इथं झोपून घ्या, घरी झोपून घ्या. चला, फक्त एकसष्ट हजार रुपयाला आहे. हा जाऊ द्या, चला द्यायचे मनापासून.
एकसष्ट हजारला मित्रांनो बघू शकता, फक्त एकसष्ट हजार आणि कामाला गाड्या वकरायला चालू आहे मित्रांनो.
चालू आहे, वखराला तिथं झोपून घ्यायचे आणि मग पैसे द्यायचे.
हे
हा, सहा सहा दहा दे, सहा सहा दहा.
सहा सहा जाते.
हे गाड्याला वखराला चालू आहे.
गाड्या वकरायला चालू आहे.
सांगायचे आपण सांगतो पंच्याहत्तर सत्तर ऐंशी, हे फक्त एकसष्ट हजार रुपयाला देणार आहे आपण.
एकसष्ट हजाराला देणार आहे.
ए उभी करा रे दोघं जोड्या, इकडनं उभी कर बेटा, कर इकडनं उभी. तिघं जोड्यांचा व्हिडिओ काढा. सारखे उभे करा सारखे. हा बघा वासरा, हे बघा एकसष्ट हजार, हो पासष्ट हजार आणि एकाहत्तर हजार फक्त.
एकसष्ट हजार, पासष्ट हजार,
तीन जोड्या राहिलेल्या आहे, चार जोड्या दिलेल्या आहे आपण, सात जोड्या होत्या.
एकाहत्तर हजार.
हे बाजाराचा माल असतो आणि दुसरे बैल पण आपल्याकडे आहे अजून.
हा बरोबर आहे.
हो
एक मिनिट, इकडे इकडे
हा हा फोटो काढा दादा.
अण्णांचे पेढे, अण्णांचे.
अरे सातच आहे. हा सात आहे ना?
अरे अरे माग घ्या ना बैल, या माग बैल घ्या, सारखे उभे करा.
सातच आहे, याला सातच आहे ना? सातच आहे.
नमस्कार दादा, नमस्कार. हे दोनदा चारदा सहा दादा दादा, हे फक्त आपल्याला द्यायचे आज मनापासून, म्हणून आपण एकाहत्तर हजार रुपये फायनल सांगितले.
एकाहत्तर हजार फायनल सांगितलंय मित्रांनो, बघू शकता.
हो, हा यांचे सांगतो आपण ऐंशी पंच्याऐंशी, पण पासष्ट ला शब्द गेलेला आहे आणि एकसष्ट हजाराचा शब्द गेला आहे.
हम्म पासष्ट हजार, एकसष्ट हजार,
दादा उभा राहा तिकडं. हे बघा, हे एकसष्ट हजार, पासष्ट हजार आणि एकाहत्तर हजार, हे तीन जोड्या राहिलेल्या आहे.
एकाहत्तर.
तिघा जोड्या शेतकऱ्यांना आवडताय, फक्त घेऊ का नको घेऊ असं चाललंय शेतकऱ्यांचं.
हम्म हम्म बर.
आणि देणार आपण, देणार, जमून देणार म्हणजे देणार.
बोल ना भाऊ, कोणती घेतो तू? बरोबर.
हो, काहीच किंमत नाही त्यांची आज बाजारामध्ये, पण आपल्याला मनापासून द्यायचे असतात शेतकऱ्याला. शेतकऱ्यालाही खुश व्हायला पाहिजे शेतकरी, आणि आपण मनापासून देणार आहे शेतकऱ्यांना.
पासष्टला आहे, एकसष्टला आहे, एकसष्ट, पासष्ट, सत्तर.
ठीक आहे, जोड्या आहे. चला द्या नोट, द्या द्या नोट. थोडा ठीक आहे जोड्या.
एक नंबरची जोड घे तू.
हो हो, कुठलं गाव तुमचं? चला उभे राहू द्या. बोला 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 दादा, कोणते घ्यायचे?